हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल कोंढरे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवघरात चुकूनही आपण देवी देवतांच्या मूर्ती ठेवू नये. तर कोणत्या मूर्ती ठेवाव्या, कोणत्या मूर्ती ठेवू नये याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तूप्रमाणे घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंदिर प्रतिष्ठित केले पाहिजे. मंदिरात प्रतिष्ठित केले जाणाऱ्या मूर्त्यांच्या जीवावर प्रभाव पडतो. तर जाणून घ्या कोणत्या मूर्ती देवघरात ठेवू नये. देवी लक्ष्मीची उभी मूर्ती किंवा चित्र. देवी लक्ष्मी नेहमी विराजमान स्वरूपात असली पाहिजे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही. दुर्गा देवीची विध्वंसकारी स्वरूप. दुर्गा देवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे. म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीची मूर्ती किंवा फोटो लावू नये. नटराज मूर्ती. नटराज मूर्तीची वास्तूमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. म्हणून घरात नटराजांची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. घरात सुख शांती हवी असल्यास नटराजाची मूर्ती ठेवू नये. भैरवनाथ मूर्ती. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे, ज्यांची सवारी कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्रांची आवश्यकता असते. म्हणून घरातील मंदिरात यांची पूजा करणे योग्य नाही आणि त्यांची मूर्ती किंवा फोटोही ठेवायला नको. शनिदेवांची मूर्ती. शनिदेवांची मूर्ती घरातील मंदिरात ठेवू नये. शनिदेवांची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. एकाच देवांच्या दोन मूर्ती. घरातील मंदिरात एकाच देवाच्या दोन मूर्ती ठेवू नये. अशामुळे नात्यांमधील ताण वाढतो. जर आपल्या मंदिरात एकाच देवांच्या दोन मूर्ती आहेत तर त्यांना जवळपास ठेवण्याऐवजी समोरासमोर ठेवा. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात कधीही तुटलेली, खंडित मूर्ती ठेवू नये, कारण ज्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तसेच हा देवांचा अपमान समजला जातो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये देखील अशी मूर्ती असेल तर आजच काढून नदी किंवा तलावात विसर्जित करा.
तसेच घरातील देवघरात कधीही देवांच्या रागीट स्वरूपातील किंवा रुद्र रूपातील फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अशा प्रकारच्या फोटोमुळे त्या घरातील वातावरण खराब होऊ शकतं. त्यामुळे घरातील देवी देवतांचे फोटो नेहमी शांत आणि प्रसन्न भाव व्यक्त करणारे असावे. यामुळे तुमच्या घरात देवतांचा आशीर्वाद राहतो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात एकापेक्षा जास्त अनेक मूर्ती ठेवू नये. एकाच देवांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवल्याने घरात वास्तुदोष उत्पन्न होतो. त्यामुळे घरात देवांचे कमीत कमी फोटो व मूर्ती असाव्या. देवी देवतांच्या उग्र स्वरूपातील मूर्त्या देवघरात ठेवू नये. जसे की कालिका माता, भैरव, राहू केतू किंवा कोणत्याही रागीट मुद्रेतील देवी देवतांची मूर्ती देवघरात असू नये. घराच्या सुख शांतीसाठी नेहमी सौम्य आणि आशीर्वाद देणारी मूर्ती असावी. शिवलिंगाचा आकार. शिवलिंग कधीही फार मोठ्या आकाराचे नसावे. हाताच्या अंगठ्या एवढे किंवा त्यापेक्षा लहानच असावे. पंचमुखी हनुमान. देवघरात हनुमानाची मूर्ती हे समृद्धीचे प्रतीक आहे. पण कधीही पंचमुखी हनुमानाची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात असू नये. खंडित मूर्ती. देवघरात कधीच खंडित मूर्ती नसावी. जर एखादी मूर्ती खंडित झालीच तर लगेच ती देवघरातून बाहेर काढावी. राहू किंवा केतूची मूर्ती. तसेच राहू किंवा केतूच्या मूर्तीशी संबंधित ही गोष्ट समजून घ्या. राहू किंवा केतूच्या मूर्तीची पूजा तेव्हाच करता येते जेव्हा तुम्ही 9 ग्रहांची पूजा करत असाल. पण त्यांची एकट्याची पूजा कधीही करू नये. असे केल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. देवघरात या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. आपल्या घरात कधीच 2 शिवलिंगांची पूजा करू नये. तसेच घरामध्ये 2 शालिग्रामांची पूजा देखील करू नये. एकाच घरात गणपतीच्या 3 मूर्ती चुकूनही ठेवू नका. देवघरात 2 शंख ठेवू नये. तसेच 2 सूर्यांची मूर्ती ठेवू नये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय. हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल कोंढरे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवघरात चुकूनही आपण देवी देवतांच्या मूर्ती ठेवू नये. तर कोणत्या मूर्ती ठेवाव्या, कोणत्या मूर्ती ठेवू नये याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तूप्रमाणे घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंदिर प्रतिष्ठित केले पाहिजे. मंदिरात प्रतिष्ठित केले जाणाऱ्या मूर्त्यांच्या जीवावर प्रभाव पडतो. तर जाणून घ्या कोणत्या मूर्ती देवघरात ठेवू नये. देवी लक्ष्मीची उभी मूर्ती किंवा चित्र. देवी लक्ष्मी नेहमी विराजमान स्वरूपात असली पाहिजे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही.
दुर्गादेवीची विध्वंसकारी स्वरूप. दुर्गादेवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे. म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीची मूर्ती किंवा फोटो लावू नये. नटराज मूर्ती. नटराज मूर्तीची वास्तूमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. म्हणून घरात नटराजांची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. घरात सुख शांती हवी असल्यास नटराजाची मूर्ती ठेवू नये. भैरवनाथ मूर्ती. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे, ज्यांची सवारी कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्रांची आवश्यकता असते. म्हणून घरातील मंदिरात यांची पूजा करणे योग्य नाही आणि त्यांची मूर्ती किंवा फोटोही ठेवायला नको. शनिदेवांची मूर्ती. शनिदेवांची मूर्ती घरातील मंदिरात ठेवू नये. शनिदेवांची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. एकाच देवांच्या दोन मूर्ती. घरातील मंदिरात एकाच देवाच्या दोन मूर्ती ठेवू नये. अशामुळे नात्यांमधील ताण वाढतो. जर आपल्या मंदिरात एकाच देवांच्या दोन मूर्ती आहेत तर त्यांना जवळपास ठेवण्याऐवजी समोरासमोर ठेवा. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात कधीही तुटलेली खंडित मूर्ती ठेवू नये, कारण ज्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तसेच हा देवांचा अपमान समजला जातो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये देखील अशी मूर्ती असेल तर आजच काढून नदी किंवा तलावात विसर्जित करा. तसेच घरातील देवघरात कधीही देवांच्या रागीट स्वरूपातील किंवा रुद्र रूपातील फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अशा प्रकारच्या फोटोमुळे त्या घरातील वातावरण खराब होऊ शकतं. त्यामुळे घरातील देवी देवतांचे फोटो नेहमी शांत आणि प्रसन्न भाव व्यक्त करणारे असावे. यामुळे तुमच्या घरात देवतांचा आशीर्वाद राहतो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात एकापेक्षा जास्त अनेक मूर्ती ठेवू नये. एकाच देवांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवल्याने घरात वास्तुदोष उत्पन्न होतो. त्यामुळे घरात देवांचे कमीत कमी फोटो व मूर्ती असाव्या. देवी देवतांच्या उग्र स्वरूपातील मूर्त्या देवघरात ठेवू नये. जसे की कालिका माता, भैरव, राहू केतू किंवा कोणत्याही रागीट मुद्रेतील देवी देवतांची मूर्ती देवघरात असू नये. घराच्या सुख शांतीसाठी नेहमी सौम्य आणि आशीर्वाद देणारी मूर्ती असावी. शिवलिंगाचा आकार. शिवलिंग कधीही फार मोठ्या आकाराचे नसावे. हाताच्या अंगठ्या एवढे किंवा त्यापेक्षा लहानच असावे.
पंचमुखी हनुमान. देवघरात हनुमानाची मूर्ती हे समृद्धीचे प्रतीक आहे. पण कधीही पंचमुखी हनुमानाची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात असू नये. खंडित मूर्ती. देवघरात कधीच खंडित मूर्ती नसावी. जर एखादी मूर्ती खंडित झालीच तर लगेच ती देवघरातून बाहेर काढावी. राहू किंवा केतूची मूर्ती. तसेच राहू किंवा केतूच्या मूर्तीशी संबंधित ही गोष्ट समजून घ्या. राहू किंवा केतूच्या मूर्तीची पूजा तेव्हाच करता येते जेव्हा तुम्ही 9 ग्रहांची पूजा करत असाल. पण त्यांची एकट्याची पूजा कधीही करू नये. असे केल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. देवघरात या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. आपल्या घरात कधीच दोन शिवलिंगांची पूजा करू नये. तसेच घरामध्ये दोन शालिग्रामांची पूजा देखील करू नये. एकाच घरात गणपतीच्या 3 मूर्ती चुकूनही ठेवू नका. देवघरात दोन शंख ठेवू नये. तसेच दोन सूर्यांची मूर्ती ठेवू नये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.